नमस्कार, मी शिल्पा परुळेकर पै, जागर मराठीवर तुमच्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते आहे. आज 23 एप्रिल, जागतिक पुस्तक दिन. महान लेखक, नाटककार शेक्सपियर यांचा जन्मदिवस, तो जागतिक पुस्तक दिवस म्हणून साजरा केला जातो. आज आपण डिजिटल युगात आहोत. प्रत्येक गोष्ट आपल्या बोटाच्या अंतरावर मोबाईलमध्ये अवेलेबल आहे. तरीही पुस्तकाचे आपल्या आयुष्यामध्ये एक वेगळे स्थान आहे. आज या दिवसाचे औचित्य साधत आपल्या भेटीला इथे आलेले आहेत ॲडव्होकेट आनंद घरत सर. आनंद घरत सर, तुमचे आमच्या जागर मराठीवर अगदी मनापासून स्वागत आहे. आनंद घरत सर हे कवी, लेखक, ॲडव्होकेट, शरीर सौष्ठव यांच्यामध्ये देखील त्यांनी सहभाग त्यांचा असतो. नर्मदा परिक्रमाही त्यांनी केली आहे. एक सुंदर गायक आहे. असे चतुरस्थ व्यक्तिमत्व असलेले आनंद घरत सरांचे आपल्या चॅनलवर खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण त्यांच्याशी अगदी निखळ गप्पा मारणार आहोत आणि त्यांच्या लेखन प्रवासाबद्दल जाणून घेणार आहोत. तर सर, तुमचे आपल्या चॅनलवर अगदी मनापासून स्वागत आहे. सर्वप्रथम मी तुम्हाला हे विचारू इच्छिते की वाचनाने एखाद्याच्या आयुष्यामध्ये कसा आमूलाग्र बदल घडू शकतो याबद्दल तुम्ही काय सांगाल? कारण वाचनाचा तुमचा खूप मोठा अनुभव आहे अगदी लहानपणापासून.
सर्वप्रथम जागर मराठीच्या सर्व प्रेक्षकांना नमस्कार करतो. वाचन आपल्याला अत्यंत महत्त्वाची गोष्ट आहे, कारण एक काळ होऊन गेला ज्या वेळेला शिकण्याला सुद्धा बंधनं होती, सर्वांना शिकता येत नव्हतं. आज परिस्थिती बदललेली आहे. आपण जगातल्या कुठल्याही भाषेतली पुस्तकं एका क्लिकवर मोबाईलवर सुद्धा वाचू शकतो. जेव्हा तुम्ही एखाद्या लेखकाचं पुस्तक वाचता तेव्हा त्या लेखकाने उभ्या आयुष्यात घेतलेले त्याचे अनुभव, त्याची प्रगल्भता, याचा संपूर्ण रस त्या पुस्तकांमध्ये उतरलेला असतो. म्हणजे साहजिकच तुम्ही एखाद्याचं पुस्तक वाचता म्हणजे त्या माणसाचं आयुष्य वाचत असतं. त्यामुळे त्याचे एवढे अनुभव, एखाद्याने 80 वर्ष जगलेले आहे, 70 वर्ष जगलेले आहे. मी गालिबबद्दल तुम्हाला सांगतो. गालिब एक 70 वर्षांपर्यंत जेव्हा जगले होते तेव्हा गालिबने असं लिहिलं होतं की मी 70 वर्षात 70,000 माणसांचा अनुभव घेतलेला आहे. म्हणजे एक एक वर्षाला एक एक हजार माणसांचा अनुभव घेतलेला आहे. तर त्याचे आपले जेव्हा गालिबचे शेर किंवा गझल आपण वाचतो तेव्हा साहजिकच त्याचे अनुभव त्याच्यात लिहिलेले असतात. म्हणून पुस्तकं वाचल्याने तुमच्या आयुष्यात जर अशा 70-70 वर्षांचा अनुभव एका पुस्तकाने मिळणार असेल तर साहजिकच पुस्तक वाचले
पुस्तक आपल्या आयुष्यात नक्कीच बदल घडवू शकतो.
100%.
तो लेखकाचा आरसा त्याच्या आयुष्याचा आरसा आमचे एक कवी आहेत मनोहर जोशी, ते म्हणतात की जन्मभराच्या कवितेसाठी क्षण एखादा पुरतो, जन्मभराच्या कवितेसाठी क्षण एखादाच पुरतो, ओळख पाळख नंतर घडते घन एखादाच जुळतो.
संपूर्ण आयुष्याचा आरसा.
अशा प्रकारे की ओळख पाळख आपली नसते एखाद्या लेखकाची, पण त्यांच्या पुस्तकाने आपल्या आयुष्यामध्ये तो घन बरसतो, तो काही अप्रतिमच असतो.
असं तुम्ही आयुष्य कविता लिहिता, पण कविता लिहिता लिहिता कथेकडे कसे वळला याबद्दल आम्हाला जाणून घ्यायला आवडेल.
सर्वप्रथम तर जशी माझी अक्षर ओळख झाली तर वयाच्या 6व्या वर्षी मी पहिली एक कथासंग्रह लिहिला होता.
अच्छा.
हा, पण तो कसा आमच्या तेव्हा शाळेतलं कौतुक आणि आमच्या शाळेतल्या क्लास टीचरनी बाईंनी तो पुस्तकाचा संग्रह घरी वगैरे नेऊन आणला, दाखवलं की बघा माझ्या शाळेतला एक छोटासा मुलगा लिहितो.
मुलाने लिहिलं आहे, कौतुक असं ते.
हो, पण ते 9 वर्षाचा असताना मी कवितेकडे वळलो आणि खरं सांगतो म्हणजे कवितेच्या स्वामित्वाचा शिक्का एकदा कपाळावर बसला की तुम्हाला दुसरा कशात रस उरत नाही.
बसला. अगदी.
हे महाकवी कुसुमाग्रजांचं वाक्य आहे आणि ते तंतोतंत माझ्या जीवनात घडलं.
बरोबर.
म्हणजे मी पाहतो, मी आयुष्य तसंच जगलोय आणि कविता मला इतकी आवडत गेले की संपूर्ण आयुष्यात परत दुसऱ्या कुठल्या साहित्याकडे वळलोच नाही. पण आता साहित्य क्षेत्रात आपण आणल्यानंतर बरेचसे आपले मित्र असतात, साहित्यिक असतात, त्यांची वेगवेगळी प्रकाशनं होत असतात.
बरोबर.
तेव्हा मी गूढ कथांची म्हणजे मला आवड आहे, वाचण्याची आवड आहे.
वाचण्याची पण आवड.
रत्नाकर मतकरीचा मी खूप मोठा फॅन आहे त्या पुस्तकांच्या बाबत.
बरोबर.
पण ते पुस्तकं वाचता वाचता जेव्हा एक दोन प्रकाशनासाठी गेलो आणि काही पुस्तकं वाचली तेव्हा मला बरेच वेळेला अशा एक अनुभव आले की गूढकथा जशा लिहिल्या जातात तशा लिहिल्या जात नाहीयेत.
नाहीये.
प्रत्येक वेळेला त्याच्यामध्ये कधी कधी विज्ञाननिष्ठ दृष्टिकोन आणला जातो, कधी कधी एखादी कथा सरळ सरळ दुसऱ्या कथेची कॉपी असते, कारण कुठेतरी आपण वाचलेलं असतं.
बरोबर. अगदी. वाचलेलंच असतं.
मग असं वाटलं की आपण काहीतरी ओरिजिनॅलिटी आणावी, लेखनामध्ये ओरिजिनॅलिटी आणली पाहिजे. म्हणून मी अघोरी हा एक वेगळा विषय निवडला आणि महाराष्ट्रातलं हे पहिलं पुस्तक असणार अघोरी या टॉपिकवर लिहिलेलं.
हो. टॉपिकवर. आणि मला हे ऐकायला पण आवडेल की अघोरी या तुमच्या कथासंग्रहामध्ये तुम्ही एक कथा तुमच्या गावामध्ये घडलेली जी कथा आहे ती लिहिली, म्हणजे अगदी खरी खरी जशीच्या तशी, थोडं थोडं काल्पनिक केलं असेल पण जशीच्या तशी लिहिली.
हो,
त्या कथेबद्दल आम्हाला ऐकायला आवडेल प्रेक्षकांना.
हमीद खवीस म्हणून मी जी कविता अघोरी पुस्तकात लिहिलेली आहे, तर आमच्या गावामध्ये एक 100-150 वर्षापूर्वी अशी एक घटना घडलेली आहे.
अच्छा. अच्छा.
तेव्हा गावातली लोकसंख्या पण फार एकदम लिमिटेड असणार आणि असं म्हणतात की एक अरेबिक एक व्यक्ती ट्रॅव्हलर होता, तो त्याच्या फॅमिलीला घेऊन जात होता आणि तो आमच्या गावातल्या समुद्र किनाऱ्यावरून तसा अर्नाळाच्या दिशेने गेला.
बरोबर.
त्याची मध्ये काहीतरी वाटमारी झाली, त्याला कोणीतरी मारलं, त्याची बॉडी आमच्या गावात लागली आणि त्याला गावाच्या दक्षिण दिशेला कुठेतरी गाडलेलं आहे.
काढलं गेलं. ओके.
आणि लोकांची अशी समजूत आहे आजतागायत की तिकडे काहीतरी टॉयलेट बाथरूम वगैरे केलं तर तो झपाटतो, अशी एक समजूत आहे.
झपाट.
आणि मी त्या कथेचा शोध घेण्याचा प्रयत्न केला काही जुन्या लोकांकडून. लॉकडाऊनच्या वेळेत मला वेळ मिळाला, जुन्या लोकांकडून त्या कथेचा थोडासा आढावा घेतला आणि आढावा घेतल्यानंतर मग मी माझ्या कल्पनेने ती कथा लिहिलेली आहे.
आढावा
ती वस्तुस्थितीला धरून आहे असं मी म्हणणार नाही, पण वस्तुस्थिती ही आहे की अशी घटना गावात घडलेली आहे, ही वस्तुस्थिती.
घडलेली आहे. बरोबर. तो एक धागा धरून तुम्ही पुढे ती कथा लिहिली.
पुढे ती कथा लिहिली.
आणि मला तुम्हाला सगळ्यांना सांगायला अगदी आवडेल की अघोरी हा ॲडव्होकेट आनंद घरत यांचा कथासंग्रह आहे. तुम्ही तो नक्की वाचावा, कारण त्याच्यामधल्या ज्या कथा आहेत त्या काल्पनिक असल्या तरी अशा जास्त अशा फापट पसारा नाही, मोजक्याच मांडलेल्या आहेत, पण त्याच्यातून तुम्हाला एक वेगळा विषय, एक वेगळं काहीतरी वाचायला मिळतं की नेहमीच एक प्रेमकथा किंवा ट्रायंगल वगैरे असं ह्याच्या पलीकडे जाऊन जर काही वाचायचं असेल तर तुम्ही नक्कीच अघोरी हे पुस्तक वाचण्यासाठी घेऊ शकता, हे मी तुम्हाला सजेस्ट करेन.
वेगळा विषय.
आणि खरंच तर अतिशय सुरेख कथा आहे. आणखी ना तुम्हाला एक विचारावंसं वाटतं की कविता म्हटलं की कमी शब्दात व्यक्त व्हायचं साधन म्हणजे कविता, आणि कथा म्हटलं की आपण जरा जास्त व्यक्त होत असतो. तर तुम्ही कवितेमध्ये जास्त रमता की कथेमध्ये जास्त रमता?
नाही, कविता माझं पहिलं प्रेम आहे.
प्रेम कविता आहे.
हो, आणि कवितेमध्ये जी मजा मला मिळते ती दुसरी कुठे मिळत नाही. जगातली पहिली कविता तुम्हाला माहिती आहे, वाल्मिकी ऋषीने लिहिली होती.
बरोबर.
मा निषाद प्रतिष्ठाम त्वाम गमाह शाश्वती समा यत्क्रौंच मिथुना देकम वदी काम मुनितम. ही कविता लिहिण्यासाठी एक क्रौंच पक्ष्यांचा एक जोडा तिकडे प्रेमात रममाण होता आणि एका निषादाने त्याच्यातल्या नराला लक्ष केलं. नर मेल्यानंतर मादीने तिकडे तडफडून प्राण सोडला. ही घटना वाल्मिकी ऋषींच्या आयुष्यात खूप मोठा बदल घडून गेली.
बदल.
त्यांचं हृदय द्रवलं आणि त्यांनी ती श्रापवाणी उच्चारली. ही पहिली कविता.
बरोबर.
म्हणजे एक कविता लिहिण्यासाठी तुमचं हृदय तितकं पिळून गेलं पाहिजे, तो रस, तुमच्या हृदयाचा रस त्या कवितेत उतरला पाहिजे, तरच ती कविता वाचकांच्या पसंतीस उतरते, असं माझं म्हणणं आहे.
बरोबर. उतरला पाहिजे. बरोबर. बरोबर. आणि म्हटलंच आहे की कवितेचा जन्म हा वेदनेतूनच होतो. एखादी वेदना किंवा एखादी गोष्ट अशी टच होते, टच होते, क्लिक होते आणि त्या क्षणी जे उतरतं ना कागदावर ती खरी कविता.
वेदनेतून. हा, ती खरी कविता आहे.
तुमचे कविता संग्रह आहे, तर कविता संग्रह किंवा कथासंग्रह वाचल्यानंतर प्रेक्षकांचा म्हणजे वाचकांचा काही अनुभव, प्रतिक्रिया असतील तर त्या आम्हाला ऐकायला आवडतील. त्यांच्या प्रतिक्रिया काय असतील तुमच्या
म्हणजे पूर्वी माझ्या कविता माझे लेखक काका होते, ते नवाकाळमध्ये वगैरे प्रसिद्धीसाठी द्यायचे आणि नवाकाळमध्ये प्रसिद्ध व्हायचे. तेव्हा महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून बरेच वेळेला मला पत्र यायचे कवितांची.
पत्र यायचे.
तेव्हा मी एकदम लहान होतो, 6वी 7वीला जस्ट होतो.
बरोबर.
आणि खरं सांगतो म्हणजे त्या पत्रांना उत्तर देण्या इतपत प्रगल्भता माझ्याकडे नव्हती. पण मला आज वाटते की ते फार मोठ्या गोष्टी आहेत की लोकांनी आपल्याला कवितेमुळे पत्र लिहावे.
अगदी पत्र लिहून पाठवणं. बरोबर.
आणि नंतर माझे कवितांची पुस्तक माझ्या काही फॅमिलीतल्या लोकांकडे आहे. पहिलं पुस्तक होतं ते प्रकाशकांनी प्रसिद्ध केलं नव्हतं, स्वरानंद, पण माझ्या फॅमिलीतले लोक घेऊन जायचे.
अच्छा. घेऊन जायचे.
तर माझ्या एका बहिणीच्या ऑफिसमध्ये काम करणाऱ्या पोराने ते पुस्तक वाचलं आणि त्या पुस्तकातल्या माझ्या 2 कवितांवर त्याने मला चित्र स्वतः हाताने काढून पाठवले होते.
वा वा वा, ग्रेट.
आणि मी ती चित्र पाहिल्यानंतर मला म्हणजे डोळ्यात पाणी आलं की हे माझ्यासाठी खूप मोठं गिफ्ट होतं, खूप मोठं गिफ्ट होतं.
खूप मोठं होतं.
ते आजही माझ्या कलेक्शनमध्ये ठेवलेली आहेत चित्र.
तो खरा पुरस्कार असं मी म्हणेन.
पुरस्कार हा तो त्याने आत्मीयतेने दिलेला आणि तो एक प्रामाणिक वाचक होता.
अगदी. अगदी.
आणि त्यावेळेला त्याने माझ्या बहिणीला एकच प्रश्न विचारला की ह्या कवीचं दुसरं पुस्तक नाही आलं.
अरे
आणि ती माझ्यासाठी एक म्हणजे आपण एक टच करून जाणारी गोष्ट होती. मग मी झपाट्याने परत पुस्तकाच्या मागे लागलो.
बळ देऊन गेली तुम्हाला ती प्रतिक्रिया.
हा बळ देऊन
अगदी अगदी अगदी. प्रत्येक आयुष्याच्या प्रत्येक टप्प्यावर कविता वेगवेगळ्या रूपामध्ये आपल्याला भेटीस आली, पण त्यातला असा एखादा क्षण की नाही हा क्षण आहे आणि आता मी ही कविता लिहिली ती आयुष्यात खूप काही देऊन गेली, असा एखादा क्षण आहे का तुमच्या आयुष्यात?
म्हणजे देण्यापेक्षा व्यथा म्हणून मी एक कविता लिहिलेली आहे.
अच्छा.
व्यथा कविता मी शक्यतो छंदांच्या आणि वृत्तांच्या मध्ये नियमामध्ये असणाऱ्या कविता लिहिण्याचा प्रयत्न करतो.
वृत्तांमध्ये लिहितात. बरोबर.
100% सक्सेस होतो असं नाही म्हणणार, पण ईश्वराच्या कृपेने आपण त्याच्यात एक व्यथा म्हणून जी कविता लिहिलेली आहे
अच्छा, स्वरानंदमध्ये आहे, गीतगंगामध्ये आहे.
गीतगंगामध्ये, आणि ती कविता प्रत्येक स्त्रीने वाचावी अशी आहे, कारण स्त्रीच्या आयुष्यात घडणाऱ्या ज्या काही सगळी दुःख आहेत ती संपूर्णपणे त्या एका कवितेत मी मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे.
अच्छा. कवितेमध्ये
आणि त्या कवितेमध्ये जे प्रसंग मांडलेले आहेत त्यातला एकही प्रसंग जर कुठल्या स्त्रीच्या जीवनात घडला नसेल तर मग ती स्त्री नसेल, ती देवी असेल. एक तरी प्रसंग त्याच्यातला प्रत्येक स्त्रीच्या जीवनात घडलेला असणार.
जीवनात घडलेला अशी एखादी कविता आपल्याला खूप काही म्हणजे वेगळं वळण आयुष्याला देऊन जाते, अगदी असं आहे.
एखादी खूप 100%.
अघोरी या पुस्तकावर, या कथासंग्रहाबद्दल आमच्या प्रेक्षकांना तुम्ही काय सांगाल?
बघा, कथासंग्रह हा काल्पनिक जरी असला तरी त्याच्यामध्ये आपल्या अघोरी पंथातल्या काही गोष्टी आहेत आणि त्याच्यात काही संदेश सुद्धा आहेत. प्रत्येक कथेमध्ये संदेश आहे.
अच्छा, बरोबर. प्रत्येक कथेमध्ये संदेश आहे.
म्हणजे तुम्ही तंत्र मंत्र ह्या सगळ्या गोष्टींची छेडछाड केल्यानंतर तुमच्या जीवनावर होणारे विपरीत परिणाम पण त्याच्यात लिहिलेले आहेत.
हो,
शक्यतो त्या मार्गावर कोणी जाऊ नये असं माझं म्हणणं आहे, कारण अंधश्रद्धा आपल्याला पसरवायच्या नाही.
सांगू नाही, बरोबर.
सर्वांनी एक सोपा सरळ मार्ग म्हणजे देवपूजेचा मार्ग सांभाळावा.
सांभाळावा, बरोबर.
आणि तंत्रमंत्राच्या ह्या ज्या गोष्टी आहेत ह्या गोष्टी काल्पनिक समजून केवळ मनोरंजनासाठी त्या वाचाव्या, हे माझं.
करमणूक म्हणून हो. आणि मगाशी बोलता बोलता सरांनी मला, म्हणजे मीच त्यांना विचारलं की अघोरी हा तुम्ही नाव का दिलं कथासंग्रहाला, शीर्षक का दिलं, तर त्याच्यावर त्यांनी खूप छान उत्तर दिलं. आणि सर आमच्या प्रेक्षकांना ते उत्तर ऐकायला आवडेल की अघोरीचा अर्थ नेमका काय आहे?
नक्कीच नेमका अर्थ सांगतो. आध्यात्मिक जीवनात आपण जेव्हा जातो तेव्हा प्रत्येकाला एक अवस्था प्राप्त करायची असते, ज्याला आपण अवधूत अवस्था म्हणतात.
ओके.
म्हणजे आदी गुरु आपले दत्तात्रय, आणि दत्तात्रयांना अवधूत म्हणजे सगळे वाईट गुण धुवून एका स्वच्छ स्थानावर बसलेल्या व्यक्ती अशी त्यांची एक प्रतिमा आहे.
प्रतिमा
तर कुठलाही मार्ग तुम्ही पकडला तरी तुम्हाला ईश्वर प्राप्तीकडे आणि अंतिम मोक्षाकडे घेऊन जाणारा तो मार्ग आहे.
आहे, बरोबर
तर अघोरचा मराठीत सरळ अर्थ होतो जे घोर नाही.
बरोबर.
घोर म्हणजे कठीण आणि अघोर म्हणजे सरळ किंवा साधं किंवा सोपं, म्हणजे ईश्वर प्राप्तीचा सर्वात सरळ किंवा सोपा मार्ग म्हणजे अघोर मार्ग असा त्याचा अर्थ आहे.
सरळ आहे, सोपं आहे, कमाल. किती साधं आणि सोपं उलगडून सांगितलं सर तुम्ही, खूप छान वाटलं. असं आमच्या प्रेक्षकांसाठी तुमची एखादी कविता आम्हाला ऐकायला आवडेल नक्कीच सर.
मी तुम्हाला व्यथा कविताच ऐकून दाखवतो, कारण ती माझी पर्सनली आवडती कविता आहे.
हो, नक्कीच नक्कीच सर. चालेल चालेल सर.
ही व्यथा जी कविता आहे ही एक स्त्री आपल्याला व्यथा सांगत आहे. तर व्यथा कविता. मी मी सौंदर्याची खाण, कवींची प्रतिभा, लेखनाचा विषय. मी सौंदर्याची खाण, कवींची प्रतिभा, लेखनाचा विषय, जिला कवींनी देवांच्या पंक्तीत नेऊन बसवले व पूजा अर्पिली माझी. मी देवांच्या सृष्टीला पडलेले एक मोहक स्वप्न. मला प्राप्त करण्यासाठी देवांनीही मनुष्य जन्म घेतला. तीच मी रूपगर्विता. मी बोलतोय, होय मीच एक स्त्री, रस्त्या रस्त्यांवर गिधाडांचा सामना करणारी, जी गिधाडे प्रेतांचे लचके तोडण्यासाठी आसुसलेले असतात, वस्त्रांच्या आतमध्ये बाणासारख्या शिरणाऱ्या नजरांचा सामना करणारी, वस्त्रांचे कुंपण ओलांडून आतमधल्या शरीराला भेदणाऱ्या नजरा, क्षणोक्षणी सावरणारी, क्षणोक्षणी सावरणारी, परंतु पुन्हा परंतु पुन्हा त्याच विश्वाच्या रहाटगाड्यात भरडणारी, आसुसलेली मायेच्या ओलाव्यासाठी, परंतु जीवनाच्या प्रत्येक वळणावळणावर वेगळ्या एका नवीन बलात्काराचा शिकार होणारी. सोय नाही, सोय नाही कुठेही लपण्याची अथवा स्वतःला लपविण्याची. शाळेत अत्याचार, कॉलेजात अत्याचार, नोकरीतही अत्याचार, सदोदित लाळ टपकावणाऱ्या जिव्हा आणि तांबारलेले डोळे, वस्त्रांच्या चिंध्या चिंध्या करण्यासाठी आसुसलेले हात, शरीराचा चोळामोळा करून फेकून देण्यासाठी सरसावणारे स्पर्श, मनाच्या प्रत्येक कोपऱ्यात एक नवीन अत्याचार. शरीर दिल्याशिवाय काही मिळण्याची सोय नाही. खोटी आश्वासन आणि खोटा दिलासा, प्रत्येक प्रसंगानंतर तोच टाकलेला पुसासा. मी तीच आहे, मी कुटुंबासाठी झगडणारी, होय कुटुंबासाठी झगडणारी, पोटासाठी, होय या पोटातील मोकळी जागा भरण्यासाठी दिवसभर राबण्यासाठी जाते, संध्याकाळी घरट्यात परतते, पिल्लांच्या सहवासात दुःखाचे क्षण विसरण्याचा यत्न करते, कामाने शिणलेल्या देहाला विसावा देण्यासाठी जरा लवणताच इच्छा असो वा नसो पुन्हा एका नवीन अत्याचाराला बळी पडावे लागते. कामातूर नवऱ्याच्या भावनाहीन रगडण्यालाच प्रेम समजून उरावर घ्यावे लागते. पुन्हा नवीन अत्याचाराच्या प्रतीक्षेत दिवस उजाडण्याची वाट बघत झोपावे लागते. अस्तित्वहीन स्वप्नांच्या जगात पुन्हा नवीन काळोखात सौंदर्य सम्राज्ञीच्या थाटात, सौंदर्य सम्राज्ञीच्या थाटात, सौंदर्य सम्राज्ञीच्या थाटात.
वा वा. तिचं जगणं, तिच्या वेदना जेव्हा त्याच्या लेखणीतून येतात तेव्हा त्या अधिक ठळक होतात. हे तुमच्या लेखणीने तुम्ही तिच्या वेदनांचे अलगद पदर एक एक उलगडत गेल्यात. अतिशय सुरेख होती कविता. आज जागतिक पुस्तक दिन आहे, यानिमित्त वाचनाबद्दल आज नवीन येणाऱ्या पिढीने वाचनाकडे कसं वळलं पाहिजे यासाठी तुम्ही आपल्या प्रेक्षकांना काय संदेश द्याल?
म्हणजे तुम्हाला खरं सांगतो, पूर्वी पुस्तकं वाचण्यासाठी आम्हाला खूप प्रयत्न करावे लागायचे.
हो,
मी गोष्टीची पुस्तके वाचलेली आहेत, ग्रंथही वाचलेले आहेत, पण ते मिळवण्यासाठी एक आर्थिक आपली चणचण, तेव्हा एवढं पैशांचं हे नव्हतं.
पैशाचं मोठे हे नव्हतं.
आज मुलांना एवढं सोपं झालेलं आहे, तुम्हाला एका क्लिकवर मोबाईलवर सगळं साहित्य अवेलेबल आहे.
प्रत्येक गोष्ट आहे. हो.
तुम्हाला फक्त सर्च करायचं आहे, PDF download करायचं आणि वाचायचे आहे. आता तुम्हाला अमेझॉन सारख्या गोष्टीवर पुस्तकांच्या लिंकही अवेलेबल आहे.
हो.
मी तर पुस्तक विकण्यापेक्षा पुस्तकाची म्हणजे किंमत जी आहे ती त्या फक्त कागदाची आणि शाईची आहे, त्याच्यात लिहिलेल्या गोष्टीची आपण किंमत करू शकत नाही.
शाईची किंमत नाही करू शकत.
प्रत्येक लेखकाबद्दल मी म्हणतोय, तर लोकांना जे अवेलेबल आहे साहित्य ते त्यांनी वाचलं पाहिजे.
अगदी अगदी.
एक अनुभव, लेखकाचे अनुभव तुम्हाला जीवनात खूप काही देऊन जातात, एक वेगळं वळणही देऊ शकतात आणि एका क्षणात तुमच्या जीवनाला एका नवीन उंचीवर घेऊन जाऊ शकतात, कलाटणी देऊ शकतात.
काही देऊन जातात. अगदी खरी गोष्ट आहे. नवीन कलाटणी देऊ शकतात. अगदी
म्हणून वाचलं पाहिजे, वाचन करायला वाचाल तर वाचाल.
वाचाल तर वाचाल आहेच अगदीच. आमच्या गप्पांचा ओघ असा चालू राहणार आहे. तत्पूर्वी जागर मराठीचे संपादक संतोष कुमार गायकवाड हे सरांविषयी आपलं मत व्यक्त करणार आहेत. तर मी संतोष सरांना सांगते की तुम्ही आपलं मत व्यक्त करा.
नमस्कार मंडळी, आज जागतिक ग्रंथदिन, पुस्तक दिन आहे. विल्यम शेक्सपियर या नाटककाराचा वाढदिवस आपण ग्रंथदिनानिमित्त सादर करतोय आणि माझे मित्र ॲडव्होकेट आनंद घरत यांची मुलाखत आज तुम्ही पाहत आहात. आनंद कळंबला राहतो. मी जसं सांगितलं की तसं मी क्युबाला गेलो होतो, तिथे हेमिंगवेचं पूर्ण असं ते आपण बघतो की समुद्रकिनारी राहिल्यानंतर कसं कविता आणि ही होतं बहरते. तर आनंदचं जे अघोरी नावाचं पुस्तक मी वाचलं आणि त्यातल्या काही कथाही वाचल्या, तर मराठी साहित्य विश्वात एक वेगळा प्रकार त्याने आणलेला आहे. कुठली श्रद्धा नाही आणि कुठली अंधश्रद्धाही नाही. कसं असतं, अघोरी या कथासंग्रहामध्ये गावकथा आहेत. ह्या आपल्या गावच्या 150 वर्षापूर्वी काहीतरी कुजबूज आपण ऐकलेलो असतो आणि ती आनंद घरतनं लिहिली नसती तर आणखी म्हणजे ते आपल्या दृष्टीपथात किंवा आपल्या याच्या ध्यानात आलीच नसती. तर माझं सर्वांना विनंती आहे की अघोरी हा कथासंग्रह दिंडोर पब्लिकेशननं प्रकाशित केलेला आहे आणि खाली लिहिलेला नंबर माझा असेल, आनंदचा असेल, याच्यावरही तुम्हाला हे पुस्तक मिळेल. तर तुम्ही ते नक्की वाचा, अघोरी कथासंग्रह. आणि आणखी एक जागर मराठी चॅनल लेखक परिचय या अंतर्गत अघोरी या कथासंग्रहातल्या कथा अर्ध्या वाचल्या जातील, पूर्ण कथा नाही. पूर्ण कथा वाचायची तुम्हाला पुस्तक विकत घ्यायला लागेल, कारण लेखक लिहितो, प्रकाशक प्रकाशित करतो, त्यामुळे हा सगळा व्यवहार असतो. तर लवकरच आम्ही अघोरीच्या ज्या काही कथा आहेत त्या अर्ध्या वाचल्या जातील आणि पूर्ण कथा तुम्हाला वाचायची असेल तर नक्कीच पुस्तक विकत घ्या. आणि आनंदचं खूप कुतूहल असणारा व्यक्ती आहे, शरीरसौष्ठव, कधी नर्मदा परिक्रमा आणि वकील म्हणून तर खूप छान काम करतोय. आज आंबेडकर जयंती म्हणा, सावित्रीबाई फुले जयंती अशी साजरी केलेली आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या याच्या शस्त्रास्त्राचं प्रदर्शन भरवलेलं आहे. खूप हुरहुरणारी व्यक्तिमत्व आहे आणि आनंद काही पुस्तकं आता एक्सपेक्टेड आहेत भविष्यामध्ये, तर पुढच्या वाटचालीला खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
सर, अजूनही भविष्यात तुमचं कुठलं नवीन साहित्य येणार आहे तर त्याबद्दल आम्हाला काही सांगाल का?
म्हणजे चारोळ्यांचं एक पुस्तक माझं लिहून तयार आहे.
अरे वा,
प्रयत्न होता की या तीन पुस्तकासोबत त्याचं प्रकाशन व्हावं, पण ती शक्य झालं नाही.
अच्छा,
त्याशिवाय अघोरी पार्ट 2 लिहायला घेतलेला आहे.
ग्रेट, वा
आणि एक नवीन काव्यसंग्रह लवकरच प्रेक्षकांच्या भेटीस येणार आहे. त्याच्यातल्या काही कविता लिहून पण झालेल्या आहेत. ही 3 पुस्तकं अजून नवीन प्रेक्षकांच्या भेटीसाठी
आम्ही प्रतीक्षेत आहोत तुमच्या त्या संग्रहाच्या. सर, आज वेळात वेळ काढून तुम्ही आम्हाला जागर मराठीला वेळ दिला आणि जागर मराठी हे नेहमीच वाचन किंवा लिखाणासाठी प्रोत्साहन देत असतं, त्याच्या संवर्धनासाठी काम करत असतं. तर आज जागतिक वाचन पुस्तक दिनानिमित्त जागर मराठीतर्फे तुम्हाला हा ग्रंथ भेट देत आहोत आम्ही, त्याचा स्वीकार करावा.
खूप खूप धन्यवाद मॅडम. एका म्हणजे लेखकासाठी आणि एका वाचकासाठी ग्रंथापेक्षा मोठं गिफ्ट असू शकत नाही. माझ्यातर्फे ही माझी 3 पुस्तकं मी आपल्याला गिफ्ट देतोय.
खूप धन्यवाद.
अघोरी हा कथासंग्रह, गीतगंगा आणि स्वरानंद हे 2 काव्यसंग्रह.
आणि याचा अभिप्राय तुम्हाला नक्कीच कळतो.
नक्कीच नक्कीच. माझ्यासाठी सर्वात महत्वाचा तुमचा अभिप्राय आहे. जागर मराठी चॅनलचे आणि आपले खूप खूप धन्यवाद.
धन्यवाद.